तर मला आज जेवणामध्ये कढी बनवायची, कढी चपाती आणि भात. तर मला कढी बनवायची आहे, म्हणून कढीसाठी तर कढीपत्ता लागतो आणि म्हणून आपण आता कढीपत्ता आणायला जाऊ. मी कढीपत्ता आम्ही लावला आहे, इथंच लावला आहे, म्हणजे शेजारीच आहे. हा आमचा कढीपत्ता आहे, पण हा अजून खूप लहान आहे म्हणून याची पानं काही मी तोडू शकत नाही. तर आपण दुसऱ्यांच्या इथं जो त्यांनी लावला आहे तो थोडा कढीपत्ता घेऊन येऊ. तर चला मी तुम्हाला तो कढीपत्ता कुठे आहे आणि त्याची पानं घेऊन येऊ आपण. तर सध्या माझ्या घरात पण कोणी नाही आहे, पण थोडंसं लांब आहे आणि तिथं जाऊन कढीपत्ता आणणं जरुरी आहे, कारण कढीमध्ये जो स्वाद येतो तो कढीपत्त्यामुळेच येतो. तर आपण कढीपत्ता आणणार आहे, नंतर तिथून पुढं आपली कामं करणार आहे. मी आत्ताच आंघोळ वगैरे केली आहे आणि आज मी गाऊन घातलं आहे. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आणि ही कढी मी कोणासाठी करते आहे तर तुम्हाला माहिती आहे, माझी मुलगी बाहेर राहते आणि जर तिला वाटलं कढी करावं तर ती ही रेसिपी पाहून कढी करू शकते. तर मी जिथं राहते तिथं सगळे प्लॉटिंगच दिसतील तुम्हाला, कारण आम्ही इथं नवीनच आलो आहे आणि इथं घरं पण आहेत म्हणजे. तर इथं लोक यायला पण लागलेत, म्हणजे हा एरिया डेव्हलप पण व्हायला लागलेला आहे. तर हे जेवढं जेवढं इथं कंपाऊंड दिसतं तुम्हाला तेवढ्या सर्व जागा गेलेल्या आहेत, म्हणजे जे कंपाऊंड नाही ते सुद्धा गेलेलं आहे. पण काही काही लोकांनी कंपाऊंड नाही बांधलं आणि काही काही लोकांनी आपली जागा कब्जा करून ठेवलेली आहे. तर थोडंच लांब आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी इथपर्यंत आली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि याचीच आता मी थोडी पान तोडणार आहे. किती छान झाड. फुकटचा कढीपत्ता आहे म्हणून 5 रुपयाचा कढीपत्ता आणलाय फुकटमध्ये पण हा. आणि आता पुन्हा मी माझ्या घरी चाललेली आहे जिथं आपल्याला आता कढी करायची आहे. तर आपण आपल्या घरी परत आलेलो आहोत. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं आपण कढी बनवणार आहे. तर हे दही आहे आणि आपण किती लोकांसाठी बनवणार आहे ते महत्त्वाचं आहे. तर मी फक्त 2 लोकांसाठी बनवणार आहे. तर मी दही 1 वाटी दही टाकते याच्यामध्ये अंदाजे, म्हणजे मला अंदाज येतो, तुम्ही पण अंदाज येत असेल तुम्हाला. आता एवढा दिवस स्वयंपाक करत असाल तर अंदाज तर येतोच. तर मी 2 माणसांसाठी दही घेतले. तर मी पावशेर तरी दही घेतलं असेल. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. तर दही तुम्हाला दाखवते, एवढं दही आहे. आता हे आपल्याला फेटायचे, मराठीत काय म्हणतात मला माहीत नाही, पण याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे. पाणी घालून हे आपण जसं ते रवीनी करतात ना तसं करणार आहे. माझी रवी तुटली आहे म्हणून मी ग्लासाने करते. एकजीव करून घ्यायचे, बाकी काही नाही याच्यासाठी. तर माझं दही एकजीव करून झाले. आता मी हे गॅसवर ठेवणार आहे. तर हे आहे बेसन. मी 2 चमचे बेसन घेतले, कारण बेसन टाकलं तर घट्ट कढी होईल. आणि याच्यामध्ये मी पाणी टाकून मिक्स करते. याच्यामध्ये गुठळी ठेवायचे नाही. हे मिक्स करून याच्यामध्ये मी टाकणार आहे जे आपण ताक बनवलं होतं कढीसाठी. आपले ही पेस्ट झाली आहे, हे पाहू शकता तुम्ही. जसं आपण आपल्या स्किनला लावतो तेच तसंच केलं मी एकदम पेस्ट. तर आपल्याला ही दह्यामध्ये टाकायची आहे. तर मी हे चालू करते गॅस, आणि जोपर्यंत हे शिजत नाही, म्हणजे दही तुम्हाला जोपर्यंत असं वाटते शिजलं नाही तोपर्यंत हे हलवत राहायचंय, कारण दही आणि बेसन एकजीव होऊन जाईल. जोपर्यंत आपलं हे शिजत नाही तोपर्यंत याला सतत हलवत राहायचं, कारण हे दूध जे ताक आहे हे असं म्हणजे फाटतं, ते फाटायला नको म्हणून याला हलवत राहायचंय.
शिजतानाच आपण याच्यामध्ये हळदी टाकणार आहे, कारण नंतर आपल्याला फोडणीला हळदी घालावं नाही लागणार, म्हणून हळदी पण टाकून आता गॅस पण माझा ऑन आहे आणि मी याला फक्त 10 मिनिटासाठी हलवणार आहे. यहाँ देख सकते, म्हणजे इथं पाहू शकता, हे बघा काय. तर इथं आपली कढी शिजून झालेली आहे, म्हणजे प्रथम तयारी झाली आहे, ज्याच्यामध्ये आपण बेसन टाकलं होतं. तर हे असं दिसते, तुम्ही पाहू शकता. आपण हळदी याच्यातच टाकली, नंतर फोडणीला हळदी टाकणार नाही. तर हे असं दिसतंय, बिलकुल प्लेन दिसतंय, याच्यामध्ये गुठळे वगैरे काहीच नाही. आणि हे ताक आता शिजून ही कढी झाली. आता फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते फोडणीसाठी काय काय साहित्य. तर तुम्ही साहित्य पाहू शकता. हा गावरान लसूण आहे, ह्या 2 मिरच्या आहेत आणि ही आता अशी दिसायला लागली, पाहू शकता तुम्ही. तर आपण याच्यामध्ये अजून एक वस्तू टाकणार आहे, म्हणजे हे आहे ते, हे मूग आहेत, जे मोड आलेले मूग म्हणतात त्याला, कारण हे मोड आलेले मूग आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आपण थोडं मीठ टाकणार आहे, कारण मीठ मी टाकलं नाही, तर चवीनुसार टाकायचे. मी चमच्याने नाही टाकत, तर मी हाताने अंदाजे टाकते चवीनुसार. तर तुम्ही सुद्धा मीठ चवीनुसार टाका. आणि जे मूग घेतले होते आपण, हे थोडेसे मूग टाकायचे, मी एवढे तरी टाकणार आहे, कारण मूग आणि ही कढी खूप छान होते, मुगाची कढी तुम्ही म्हणू शकता. तर आपण ही फोडणी आली तर हे शिजून घेतलेले मी, तर हे आपण याच्यामध्ये सोडणार आहे उकळी आल्यावर. आता आपण मूग टाकले त्याच्यामध्ये, ही मूग कढी झाली आपली. तर हिला थोडंसं 5 मिनटं का होईना आपण याला शिजवू. आपल्या कढीला पहा कशी उकळी येते, अशी उकळी काढायची आणि नंतर याच्यामध्ये कोथिंबीर सोडायची. तर ही कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे आणि ही ह्या कढीमध्ये आपण टाकणार आहोत आता.
तर आपली कढी पहा, रंग पहा किती सुंदर आणि टेस्टसुद्धा याचा खूप लाजवाब असणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशी आपण कढी केलेली आहे. तर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ एन्जॉय करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.